नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहतोय की संध्याकाळी 6 वाजल्यापासून आपण पाहतोय की जे येऊरमध्ये घटना घडलेल्या आहेत की 24 तासात 2 FIR नोंदून झाल्यानंतर आज जे आपण पाहतोय की येऊरचा जो गेट आहे तिथे आज जी कारवाई चालवली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं ही कारवाई चालू आहे आणि त्याच्यानंतर मग त्यापैकीच काही पर्यावरणप्रेमी आहेत त्यांच्याकडनं ही कारवाई चालू आहे की जे पण ज्या गाड्या आहेत, हायकोर्टाचा ऑर्डर आहे की 7 नंतर जे वनक्षेत्र आहे तिथे ज्या गाड्या आहेत आणि किंवा मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये लाऊडस्पीकर लावलेला असतात, पार्ट्या होतात रात्र अपरात्री, त्या बंद करण्यासाठी हायकोर्टाचा आदेश असल्या कारणामुळे आज ही लोकं इथे रस्ता रोको करत आहेत आणि फक्त गावातल्या गाड्या आतमध्ये सोडल्या जातील असं यांचं म्हणणं आहे. पण जर पाहायला गेलं तर प्रत्येक वेळी जेव्हा घटना होतात येऊरमध्ये तेव्हाच अशा प्रकारच्या काही दिवसांपुरतं हे असं गाड्या थांबवल्या जातात. पण कुठेतरी ह्या घटनेमध्ये खंडन पडू नये म्हणून आज आपण हे पर्यावरण प्रेमी जे आहेत ते आपल्याला इथे येऊर चा जो गेट आहे त्या येऊरचा गेटच्या गाड्या अडवताना आणि त्यांच्या चेकिंग करताना आपल्याला दिसतंय की येऊरमधल्या गाड्या आहेत का, तिथले स्थानिक नागरिक तिथे राहतात का, तेच लोक चाललेले आहेत का, किंवा इतर कोण दुसरे तिथले जे बंगलेवाले आहेत किंवा फार्म हाऊसवाले लोक आहेत त्यांना 7 नंतर एंट्री मिळणार नाही असं इथे सांगितलं जात आहे. तरीसुद्धा जे काही लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं काम आहे किंवा आम्ही इथं बुकिंग केलेली आहे. पण हायकोर्टाचा जो निर्णय आहे की या वनक्षेत्रामध्ये येऊर जे वनक्षेत्र आहे तिथे जे जंगली प्राणी वास्तव्य करतात तिथे 7च्या नंतर कोणत्याही प्रकारचे लोक अलाउड नाही आहेत. जे बाहेरचे लोक आहेत की इथे जे वास्तव्य करत नाही आहेत त्या लोकांना अलाउड नाही आहे. पण तरीसुद्धा रोज हे जे लोक आहेत ते ह्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये येऊरमध्ये पार्ट्या आणि मोठमोठ्या इथे फंक्शन्स होतात, त्याच्यामुळे कुठेतरी इथले जे प्राणी आहेत त्यांना कुठेतरी त्रास होतो. त्यामुळे आज जे प्राणी मित्र आपल्याला पाहायला मिळतात की रस्ता रोको आंदोलन ठिय्या इथं आहे त्यांचा, की ज्याप्रमाणे प्रत्येक जे येणारे जाणारे लोक आहेत त्यांना नाव विचारून त्यांचं आधार कार्ड बघून इथे त्यांचे जे आहे चेकिंग होत आहे आणि जे इथे वास्तव्य करत नाहीत गावाबाहेर काही जे लोक आहेत तर त्यांना इथे एंट्री दिली जात नाही आहे. कारण हेच की हायकोर्टाचा ऑर्डर आहे. बरं, हे जे हायकोर्टाचा ऑर्डर आहे ते सुरुवातीपासूनच आहे, पण हा किती दिवस पाळला जातो? इथे आज पाहायला गेलं तर कोणतीही घटना होते 4 ते 5 दिवस फक्त अशा प्रकारच्या ज्या इथे चेकिंग्स होतात, त्याच्यानंतर मग पुन्हा जी व्यवस्था आहे ती पुन्हा जशी ती तशीच होते. त्यामुळे आज कुठेतरी हे जे पर्यावरणप्रेमी आपल्याला आक्रमक होताना पाहायला मिळतात. आणि त्याचप्रमाणे आपल्याला इथे आपण पाहतोय की संपूर्ण हे जे लोक आहेत ते खरोखरच येऊरमधले आहेत का, येऊरमध्ये वास्तव्य करणारे आहेत का किंवा बाहेरचे आहेत आणि कशासाठी आलेले आहेत. आता आपण पाहतो की टाईम जसं पाहायला गेलं आहे 9 वाजून गेलेले आहेत आणि तरीसुद्धा जे लोकांचं प्रमाण आहे ते वाढत आहे. आपण इथे जे आहे ते 7 वाजल्यापासून आपण इथलं कव्हरेज करतोय आणि 7 वाजल्यापासून आपण पाहतोय की आधी संख्या कमी होती, गावातली लोक येणारी जाणारी कमी होती, पण त्याच्यानंतर आता जवळजवळ 9-10 वाजायला आले, त्याच्यानंतर लोकांची संख्या एवढी वाढली, त्याच्यामध्ये गावातली लोक खूप कमी आहेत पण बाहेरच्या लोकांच्या संख्या इथं खूप जास्त प्रमाणामध्ये आहेत. आपण पाहू शकतो की आता किती मोठ्या प्रमाणामध्ये इथे जे आहे ते ट्रॅफिक झालेलं आहे. कारण हेच की जे इथे वास्तव्य न करणारे लोक आहेत येऊरमध्ये, जसं की वीकेंड असतं, सॅटर्डे संडे, या दिवसात मुख्यत्वे इथे येऊरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इव्हेंट्स, पार्ट्या आणि मोठमोठे कार्यक्रम होतात आणि त्या कुठेतरी बेकायदेशीररित्या इथे होतात. कारण की जर हायकोर्टाचा नियम जरी पाळायचा म्हटला तरी ते हायकोर्टाच्या नियमाचं उल्लंघन होत आहे. आणि जरी इथे जे लोक आहेत, आता आपण पाहतोय की जेव्हा पोलीस आणि इथले जे कार्यकर्ता त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात तर बऱ्याचदा इथले जे काही जे बंगल्यावर जाणारे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं तिथे बंगला आहे किंवा आम्ही तिथे पार्टीसाठी चाललेलो आहोत किंवा आमचं बुकिंग आहे. पण साधारण जर पाहायला गेलं तर 7 नंतर हे जे बुकिंग आहे ते घ्यायचंच नाही असा हायकोर्टाचा निर्णय आहे. त्यामुळे अजून अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहेत की या साईडला आपण पाहतो की किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेलं आहे आणि माझ्या मागच्या ह्या साईडला आपण पाहतो समोरच्या साईडला तिथे पण मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहायला मिळते आपल्याला. कारण हेच की आज जे येऊरचं चेकिंग होत आहे, चेकिंग करून लोकांना सोडलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची इथं गर्दी झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला याबद्दल नक्की काय वाटतंय, सुरक्षिततेच्या दृष्टीने असं करणं हे योग्य आहे का की अयोग्य आहे, किंवा जे हायकोर्टाचा निर्णय आहे त्याच्यावर जर हे कार्यकर्ते जर चालत आहेत तर ते योग्य आहे. त्यामुळे तुम्हाला याबद्दल नक्की काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.